सन्माननीय करपे साहेब म्हणजे श्रीमती विठाबाई महादेव करपे चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक सर्वेसर्वा यांच्या हस्ते शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणेच शालोपयोगी साहित्य त्यांनी वाटप केलेलं आहे, वही वाटप केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं खूप खूप शाळेच्या वतीनं मी आभार व्यक्त करते. आणि
आजच्या कार्यक्रमाला एक बहुआयामी व्यक्तिमत्व, इतरांनी स्फूर्ती घ्यावी, बहुज्ञानी आणि तरुण उत्साही असं व्यक्तिमत्व आपल्याला लाभलं हे पहिल्यांदा सर आल्या त्याबद्दल मला खरं फार आनंद वाटतो. पण काय हरकत नाही, एका ज्ञानी माणसा बहुआयामी जे विद्वान माणसापुढे कलाशक्त ज्यांना जवळ आहे अशा माणसाला आपल्या शाळेचं जे काम दिसलं त्याच्यात आम्हाला ह्या लोकांना उतराई झाल्यासारखं वाटतं. साहेब, अजून तुम्हाला कल्पना देतो, सॉरी थोडक्या वेळात एकच वाक्य सांगतो. ही शाळा तुम्हाला शिंदे साहेब इथे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर होते माहिती आहे, अतिशय चांगले ग्रस्त माहिती आहे, हो, अतिशय कलावंत कला या शाळेचा उपक्रमशील शाळा म्हणून गौरव केला त्यांनी स्वतः केला. ते एक सर्टिफिकेट दिलं ना मला शाळेत पाठवण्यासाठी दक्ष राहा. तुम्हाला फरक सांगतो इथं की जी काही सुशिक्षित माणसं आहेत, जी काही इतर शाळेतली माणसं आहेत, ती एकच ती गृहिणी काम करते आणि ते म्हणजे सकाळी लवकर मुलाला उठून शाळेत पाठवते, तेव्हा ती म्हणते आता मी नाश्ता करेन. इथं असं काय होतं माहिती आहे का, अगोदर मलाच वाढा, खरंय का खरंय बा, असं नाही करायचं, पोराला पाठवा. हे बघा जगात तुम्ही एवढ्या जरी असला ना, इकडे लक्ष द्या बाळ, तुमच्यासाठी चाललंय, तो मोठा झाला पाहिजे, होणार आहे, पण कधी होणार आहे तो तुम्ही लक्ष दिलं तर. जगात एकच देश असा आहे की जिथला मराठी शाळेतला मुलगा, हा साहेबांनी सांगितलं I S होतो, इतकंच नव्हे तर राष्ट्रपती सुद्धा होतो मराठी शाळेतला मुलगा. आणि आम्ही तर अशी मुलं घडवतोय साहेब. तुम्ही, माझी तुम्हाला एक विनंती राहील की तुम्ही दर महिन्याच्या एक तारखेला एकदा इथे येऊन जात जा. आम्हाला मी सुद्धा मराठी शाळेत शिकलोय, मी सुद्धा मराठी शाळेत शिकलोय.
आणि साहेब उपजिल्हाधिकारी आहेत बघा.
सातारचा सातारचा सिव्हिल सर्जन मराठी शाळेत शिकलेला आहे.
बघा.
तेलंगणाचा प्रिन्सिपल अकाउंटंट जनरल मराठी शाळेत शिकलेला आहे. आता काय पाहिजे आणखी तुम्हाला? मराठी शाळेत शिकलेला आहे मी आणि त्याच्यामुळे झालो, नाही तर झालो नसतो, निश्चित झालो. बरोबर आहे. अच्छा, काय हरकत नाही, तुमचा वेळ घेत नाही बाळानो. तुम्हाला दर वेळेला प्रोत्साहनपर साहेब तुम्ही या, तुम्हाला दर वेळेला प्रोत्साहनपर आम्ही काहीतरी देत राहू. फक्त तुम्ही आम्हाला त्याच्या बदल्यात काय द्यायचं? अभ्यास द्यायचा. आणि तुम्ही काय द्यायचं? वेळेवर मुलाला पाठवायचं. बरोबर आहे की नाही? अजूनपर्यंत एक तरी माऊली मला अशी भेटली नाही, येऊन मला विचारलं नाही, सर माझ्या मुलाचा अभ्यास कसा आहे सांगा, असं कोण म्हणेल का? करताय चालेल, विचारा तुम्ही, या मला विचारा, तुम्ही मुलीसारखे आहात, खरं आहे का नाही? मग बाबाला विचारायला काय हरकत आहे? अच्छा, काय हरकत नाही. तुमच्याबरोबर तुम्ही आज सुंदर कार्यक्रम केला, शिक्षकांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आता सर असं म्हणू नका की आपली मुलं सगळी चांगली असतात, खरं बोला माणसं, मी खरं बोलतोय. <laughs> तर चांगलं आहे शाळेचे, तुम्ही येत जा, इथं आले.